तर या भारतामध्ये ज्या निवडणूक केल्या जात आहे तर त्या बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे, पण त्या बॅलेट पेपरवर होत नाही आहे. त्या EVM मशीनमध्ये घोटाळा करून आणि जनतेच्या मतांची चोरी करून वेळोवेळी BJP सरकारचे लोक निवडून येत आहे आणि सत्तेमध्ये बसत आहे. आणि सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर या देशामध्ये जे बहुजन लोक राहतात तर कोणाचेच कोणतेच प्रश्न ते मार्गी लावत नाही आहे आणि त्याच्यामुळे ते EVM हटली पाहिजे आणि या भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपर निर्माण झाला पाहिजे. या देशाची जनता बॅलेट पेपरवर मतदान करण्यासाठी इच्छुक आहे आणि म्हणून ते EVM हटवण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाच्या माध्यमातून हे आंदोलन या ठिकाणी होत आहे.
अच्छा, या ठिकाणी सर्वात अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे, जर समजा इथल्या सरकारने जर EVM जर हटवलंच नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
शेवटच्या श्वासापर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
अच्छा,
या देशामध्ये हे आंदोलन चालूच राहील, आंदोलन थांबणार नाही, कारण आंदोलन करणं हा संविधानाने आम्हाला हक्क अधिकार दिलेला आहे आणि तो आमचा हक्क अधिकार आम्ही बजावल्याशिवाय राहणार नाही.
ओके ओके, धन्यवाद. आणि जळगाव जिल्ह्यातून किती लोक या ठिकाणी तुमचे भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाचे आलेले आहेत?
हजारो लोक आलेले आहे, आपल्या समोर हजारो लोक आलेले आहे आणि अजून बाकी लोक यायचे बाकी आहे, काही कारणास्तव आलेले नाही.
हजारो. ओके, धन्यवाद सर. तुमचं नाव सांगा फक्त.
मी नितीन गाडे, खानदेश.